अशी गावरान मस्ती.
बाळू, तू म्हणतोय बरं का, पण ते काय मला योग्य वाटत नाही बा.
अहो, योग्य वाटायचं काय आहे? अहो, ते माझ्या रोजच्या बैठकीतला आहे, त्यांनीच मला निरोप दिलाय. मला म्हणला एखाद्या असं म्हणजे मुलगा बघ की जेणेकरून माझ्या पोरीसंग लग्न करेन. बरं, ती बिचारी भोळी, ह्यो इकडे भोळा, झालं तर झालं, करून टाकू.
अरे पण गंठ्या भोळा, ती पोरगी भोळी, ह्या दोघांचा संसार भोळा नको व्हायला, संसार तर चांगला व्हायला पाहिजे ना.
अहो, एकदा झाले आपोआप होत असतंय सरपंच, प्रयत्न तर करणं काम आहे आपलं.
बरं, तो द्यायला तयार आहे का?
मी काय सांगतो, रोजच्या आमच्या बैठकीतला आहे त्यो.
मग तो म्हणला का गंठ्याला मी जावई करायला तयार आहे?
ते होऊन माझ्या घरी आला, मला म्हणला देव.
बर बर बर, मग ठीक आहे, जाऊ दे, काय होईल ते देवाच्या मनात काय असेल ते.
हा.
काय म्हणला पोरीचं नाव?
ते काय माही का काय म्हणला देव.
महिमा, महिमा.
हा काय
हा, लय लहान असताना बघितली ती बा ती पोरगी. बरं चल, ठीक आहे, चला जाऊ द्या.
पण जरा
नाही, थोडी होतीच डोक्यात ती जरा शॉर्ट. एक काम कर, गंठ्याला सांग.
हा. हा.
हा, गंठ्याला म्हणा तुझी सोयरीक जमिली सरपंचानी.
हा.
हा ठीक आहे, जाऊ 10-5 लोक घेऊन जाऊन आणू करून. हा, एखाद्या मंदिरात लावू लग्न.
चालेल. त्याचं एक एक घाव दोन तुकडे करून टाकू.
हा, आपले ते पिपानेवाले ते धोंडे भाऊन ते घेऊ बोलून.
हा, बोलू हा.
हा जा मग ते मग.
चाल, मी सांगतो त्याला.
हा गंठ्याला.
कुणाच्या पायावर कुणाचे मोजे कुणाचे.
अय, बरं झालं भेटला तू.
हो म्हणतोय, जेवायला जायचं होय?
जेवायला नाही, तुला सोयरीक आणली.
मग? मला?
हा, आणि याच्यात सरपंच मध्यस्थी आहेत.
हा.
सगळं फायनल झालंय.
बर.
आता फक्त तो होकार पाहिजे आणि फायनल लग्न तो.
मग पोरगी आहे का बाई आहे?
अरे पोरगी आहे, माझ्या रोजच्या बैठकीतला आहे त्यो.
पोरगी?
अरे त्यो बैठकीतला आहे, त्याची पोरगी आहे.
हा.
ती नाही का ते माई का काय नाव तिचं, ती गोरट्याली.
ती पांढऱ्या पालीवानी?
हा ती.
ती होय?
हा.
हो, ती तर लयच गोरी आहे बा.
मग काय झालंय, सरपंचाने पुढाकार घेतलाय, म्हणले आता हिच्या संगच गंठ्याचं लग्न लावून टाकू.
हा. जमेल ना मग, लावून मग.
लावा नाही, फायनल केलंय आम्ही.
लग्न लावून टाका म्हणतोय मी एकदाच.
हा, मग तेच तुला सांगायला आलोय की तू तयारीला लाग भाऊ.
आता काय करायची तयारी?
काय करायची म्हणजे काय, कुठं कपडा लत्ता घ्यावा लागन तुला, एखादं त्या पोरीला काय एखाद्या गळ्यातलं कुडी कुमडू घालावं लागन.
हा, करून घेतो.
हा, सरपंचाकडून पैसे घे ऍडव्हान्स, त्याला काय जरी गळ्यात एखादं टाक सोन्याचं.
हा. हम्म. चालतंय ना.
हा, ग्रॅम 2 ग्रॅमचं, म्हणजे जरा बरं राहतं लग्न कार्यात.
हा. हा. चालतंय ना. हा.
चालेल ना?
हा.
आणि एखादा ड्रेस घेतो असा लग्नात चांगला दिसन असा.
हा, घेतो ना. चालतंय ना.
Final हा, आता त्यो मला होऊन म्हणलाय म्हणून मी तुला म्हणलोय, म्हणजे सरपंचाला म्हणलोय.
final final.
सरपंच म्हणले आता गंठ्याला सांगून आपण फायनल करून टाकू.
नाही नाही, करून टाका लगेच, उरकूनच घ्या डायरेक्ट एंडच.
हा हा, चालेल चालेल. आता डायरेक्ट सरपंचाला भेट, कार्यक्रम झाला तो आता.
हा. चालतंय ना, मी लगेच तयारीला लागतो.
हा हो हो चाल.
ढिन्न ढिन्न ढिन ढिन्न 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 ढिन ढिन्न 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 ढिन ढिन्न.
फूलों में कलियों में गाँव की गलियों में हम दोनों बदनाम होने लगे हैं.
खरंय.
खरे खरे.
ढिन्न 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 ढिन्न
अरे वा, अरे वा. अरे
हा झालं झालं, बस बस बस.
ढिन्न ढिन्न.
बस बस.
काय भानगड आहे टेन्शन, लय खुश आहे ना.
भाऊ लग्न ठरलंय आणि फायनल एकदम
लग्न
कोणाचं?
माझ.
तुझं
हा
तुझं लग.
कोणासोबत ठरलं?
ती माही नाही का, माही महिमा.
भाई ती ती भोळी पोरगी होय ती सोबत.
हा भोळी असू नाही तर काही असू, आपलं लग्न झाल्याशी मतलब आहे.
हा हा ते पण खरंय म्हणा, आहे का नाही?
फायनल झालेलं आहे सगळं, सरपंचाने मध्यस्थी केलेली.
सरपंचांनी स्वतः हायला, मग तर नशीबच उजळलं म्हणा तुझं, आहे का नाही?
हा आणि मग विषय का लग्नाला या बरं का, डान्स करायला बी या.
हायला हा हा नक्की येऊ. हा हा हा.
ए, ढिन्न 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 ढिन्न.
झिन्न, झिन्न, झिन्न. काय आपलं नशीब आहे काय राव, असल्या गायबानांचे लग्न जुळून राहिलेत कामल्या.
मी काय म्हणतो, आपल्याला आहे ना घंट्याचं काय बी होऊन दे, त्या माहीसोबत याचं आहे ना लग्न जुळता कामा नाही.
हा हम्म हम्म नाही जुळून द्यायचं
आपलं नाही,
तर घंट्याचं पण नाही, कोणाचंच नाही.
घंट्याचं बी नाही, कोणाचंच नाही. अरे
<laughs>
चेअरमॅन साहेब, चेअरमॅन साहेब
अरे काय म्हणता?
नमस्कार नमस्कार.
बरं बोला बोला, पुढचं बोला.
घाईते का? घाईते का? घाईते जाऊन दे, मग नंतर येऊ का? नंतर येऊ का?
निघा निघा.
नाही आज नाही, थांबा ना. अहो आम्ही ना दोघं तुमच्याकडे सल्ला घ्यायला आलो, खूप महत्वाचा आहे.
बरं बोला. बरं बरं, आता सल्ला देण्यात आमचं अख्खं आयुष्य गेलंय, आम्ही सल्लाच देत असतो.
हा मग आम्ही उगीच तुमच्याकडे थोडी आलोय ना मग, आहे का नाही?
बोला काय काम आहे? बरं बोला बोला.
महत्वाचं बोल, मुद्द्याचं बोल.
हा बरं चेअरमन, मला असं विचारायचं होतं की लग्न मोडण्यासाठी काय करावं लागेल?
हं? लग्न मोडायचं तुम्हाला?
हा
बरं, लग्न मुलाचं मोडायचंय का मुलीचं मोडायचं?
मुलीच.
मुलीचं.
मग सोपं आहे का.
हा
आता मुलीच्या बाबतीत अशा काही गोष्टी पेरायच्या का ते बरोबर मुलापर्यंत जाऊन कळल्या पाहिजे.
हा
मुलगी अशी, मुलगी तशी, मुलगी बाहेर खेळली वगैरे असं या टाईप.
हा
मग ते लग्न जुळत नसतं, ते पोरगं आपोआप मोडीत असतं ते लग्न.
हा
तुला सांगू का, लग्न जमवण्यापेक्षा लग्न मोडणं खूप सोपं आहे,
अच्छा, सोपं सोपं.
हा
एकदम सोपं. बरं आता तुम्ही लग्न मोडीत बसा, मला तिकडे लग्न जमवायला जायचं. चलो का मी जरा गडबडीत.
चालतंय, या तुम्ही, सल्ला दिल्याबद्दल धन्यवाद.
आलं का लक्षात?
आलं. <laughs> नमस्कार वहिनी, बरं आहे ना? बाकी मग काय चाललंय?
काय रे?
थंडी,
काय नाही भाऊ, निवांत थंडी.
थंडी गारवा वगैरे सगळं मजेत आहे का नाही?
हम्म.
चहा वगैरे काही
चहा झाला? तुम्हाला प्यायचा होता का?
नाही नाही नाही, आम्ही मुद्द्याचं बोलायला थोडं महत्वाचं.
नाही? आम्हाला नाही प्यायचा चहा.
हा कमलेश साहेब बोला की थोडस.
महत्वाचं महत्वाचं हे गंठन कुमारचं वाईट झालं तर तुम्हाला कसं वाटतं?
बोला ना. गंठन कुमारचं वाईट झालं हो?
म्हणजे गंठन कुमारच्या आयुष्यात जर काय वाईट घटना घडल्या, त्याच्या आयुष्यामध्ये जर चांगल्या गोष्टी नसतील, वाटळ होणार असेल त्याच्या आयुष्यात, तर तुम्हाला कसं वाटेल?
हं.
ते त्याच्या आयुष्यात वाटोळं व्हावा का नाही व्हावा असं तुम्हाला वाटतं?
नाही नाही, गंठन भाऊजी चांगले माणूस आहे, त्यांचं वाटोळ झालेलं कसं आपल्याला बघवान ना.
हा. नाहीच ना.
बरोबर आहे. मग आम्हाला पण तसंच वाटतं की एवढं चांगलं सगळं चाललंय गंठनचं, त्याच्या आयुष्यात आता सोयरिकेचं आलंय नियोजन, जुळवली बी एका व्यक्तीने, पण ती पोरगी अशी आहे की यार
हा. हा.
हम्म.
काय सांगायचे, इतकी भोळी भाबडी पोरगी, शॉर्ट शॉर्ट.
तुम्हाला ती महिमा माहिती? महिमा, महिमा माही.
अयो महिमा.
हा, ती शॉर्ट डोक्याची पोरगी.
आता ते बी शॉर्ट, ह्यो बी शॉर्ट, आता शॉर्ट सर्किट व्हायचं नाही का?
हा मग होय ना.
हा, कसा यांचा संसार होईन बरं?
आखी.
वाटतो तुम्हाला होईन म्हणून?
नाही नाही, बरोबर आहे.
हा,
हा मग
अहो, कोणी सोडून दिलं बरं हे?
आता XYZ जुळवलं जुळवणाऱ्याने, पण आपल्याला असं वाटतं की त्यांचं चांगलं व्हावं, त्या गंठनचं वाईट होऊ नये, त्याचा संसार व्हावा.
कोणी
आता आम्ही काही काही नाही ऐकलेलं होय.
मग काय काय बोलत, अरे 4-5 पोरांनी मध्ये जीव दिला त्या पोरीमुळं.
हा मग
हा मग
नाही ना, आता ती अशी हे असे म्हणल्यावर कसं संसार करणार? नाही नाही, गंठन भाऊजीचं वाटोळं नाही
मग
गंठन तर तो तिच्यापेक्षा बी भोळा भाबडा आहे.
होऊन देत मी.
गंठन तर कसं आहे साधा सोळा, त्यांनी सगळं सांभाळून घेतलं पाहिजे ना पोरीने, आणि होणार नाही तसं.
हा मग
तिची आई बी कशी डांबरटी.
अरे पण मी काय म्हणतो कमल्या, तू विचार कर ना, या बाळू भाऊ डोकं नाही का बाळू काय असं असे उद्योग करायचे? हा एवढा आपला कंठा चांगला आहे, हा समजूतदार आहे.
नाही नाही, पण एकच एकच तुम्ही आहे ना वहिनी, एक काम करा, त्या गंठनला तुम्ही तुमच्या भाषेमध्ये सांगा, ते स्थळ कुणी बी करू, त्याला वाटतं आता लग्न होतंय होतंय माझं करावं असं नाही, पण त्याला सांगा ती पोरगी तुझ्यासाठी चांगली नाही, योग्य नाही,
हा हा हा
नाही नाही नाही, मी गंठन भाऊजीचं असं वाटोळं नाही होऊन देणार,
हा अजून चांगलं भेटन. हा
हा मग कसं आहे, आम्हाला माहिती आहे ते काळजी आम्हाला पण, म्हणून आम्ही तुम्हाला सांगायला
अजिबात नाही. तुम्ही जा,
ए पण मी काय म्हणतो, चल तुम्ही तुमच्या पद्धतीने सांगताना
तुमचं तो ऐकतो आहे का नाही असं.
मी सांगते.
सांगा, 2 नाही 4 दिवस जाऊन दे, 4 महिने जाऊन दे, पण आयुष्यात चांगलं होईल.
हा हा हा
आता घाई करू नको, घाई करू नको.
नाही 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 नाही, 4 दिवसात लग्न करून टाकतील ते. तुम्ही आत्ताच जा, गंठन भाऊजीला पाठवा इकडे, जा.
हा
जा, जा, ए, चल, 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 चल.
चल.
पण तुम्ही सांगा नक्की हा.
हा हा.
हा तुम्ही सांगा, तुम्ही सांगा.
ये येड्या पोरीची येड्या लग्न करू नको म्हणा.
सुजाताबाईंनी काय बोलवलं असेल गाड्या? शेवायच भात खायला तर नसून बोलवलं
कुठे गेले गंठन भाऊजी? आले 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 आले.
का वहिनी बोलवलं होतं?
बसा बसा बसा. कुठपर्यंत आली तयारी?
तयारी आहे एकदम जोरदार चालू आहे.
नका करू,
हा का?
थांबवा तिथंच.
नाही नाही, आज थोडी आहे.
अहो गंठन भाऊजी ऐकत जावा जरा, कोणी सांगत असलं तर.
काय काय? हा,
हा, तुम्हाला आहे ना मी चांगली पोरगी बघणार लग्नाला, मस्त अशी हुशार.
अहो ही बी लय गोरी पाणी आहे, पांढऱ्या पालीवानी एकदम.
ते दिसती फक्त चांगली, ती वेडी ती.
मग विडी नाही नाही, भोळी आहे ती.
हा ती. अहो गंठन भाऊजी तिच्या पायी 4-5 पोरांनी ना आत्महत्या केली.
आत्महत्या कमून?
हा, ती अशीच भारी दिसती गोरी गोरी म्हणून आहे ना पोरग आहे ना लग्नासाठी तयार होतं.
हा
लग्न झाल्यानंतर ते डायरेक्ट आत्महत्या करतं.
अयो, म्हणजे माझं लग्न आलं मी बी आत्महत्या करीन?
हा हा, मग तुम्हाला आत्महत्या करायची का जगायचंय?
नाही नाही, मी आयुष्यभर असाच राहीन बिगर लग्नाचा, पण आत्महत्या नाही करणार.
मग मग
नाही नाही, मोडलं मोडलं लग्न मोडलं. ते बाळ्या कुठं आहे? त्या बाळ्याला बोलू.
बाळू भाऊनी ना मुद्दामून केलंय, तुम्हाला माहिती का? त्यांच्या डोक्यात काय माहिती का, हॉटेलचं मॅनेजर व्हायचंय त्यांना, सरपंचाच्या इथं.
हा म्हणजे ते येडीशी मी लग्न करीन, मी करीन आत्महत्या, आणि बाळू भाऊ सरपंचाच्या हॉटेलचा मॅनेजर.
तुम्हाला कळत. हा हा, कशी गेम केली पाहिली का? अजिबात लग्न करू नका.
बाळ्याला कामालाच लावतो मी, थांबा.
हा.
बरं झालं तुम्ही सांगितलं.
अरे ए बाळू भाऊ, हा असा काटा काढी तो का माझा?
हा? काय झालं?
तुला काय वाटलं मला कळणार नाही का?
काय?
ती येडी पोरगी माझ्या गळ्यात बांधायची, म्हणजे लग्न झाल्यावर ती मला हे त्रास देणार, मी आत्महत्या करणार आणि राजमान्य उडपीचा तू मॅनेजर होणार का?
हा. अरे तुला कोण म्हणलं असं?
मला आहे ना त्या पोरी संग लग्नच नाही करायचं.
अरे सगळं झालंय, सगळं जुळून आलंय गंठ्या.
मग तू करते अशी लग्न, मी आयुष्यभर असं राहीन पण मला लग्न बिग्न नाही करायचं.
अरे तिचा बाप मला म्हणलाय चांगली पोरगी आहे ती, दिसायला देखणी आहे. हाय.
तू ते तिचा बाप दारू पाजवतो म्हणतो तर तिकडून बी फायदा आणि इकडे मॅनेजर बी होशील तू. मला नाही करायची ती पोरगी, तू ते तिचा बाप आणि ती पोरगी तुम्ही तुमची काशी करा.
अय
नाही तू कर तिच्याशी लग्न, असे मी तुला मुलं बाळा व्हायना.
अरे गंठ्या, हायला हो. पाहिलं ना मंडळी, एखाद्याच्या लग्नासाठी किती प्रयत्न करा पण जर होणार नसेल ना तर कोणीच काही करू शकत नाही. आता ही सोयरीक मी आणि सरपंचाने मिळून जुळवली, पण नाही त्याच्या नशिबात नव्हती ती. एखाद्याचं नशिबाच असं असतं. आता तुम्ही तर प्रत्येक एपिसोड मध्ये म्हणता गांठ्याचं लग्न लावून द्या, गांठ्याचं लग्न लावून द्या, पण कसं लावायचं?
इरसाल सारे झाले इथं गोळा, कॉम धाम नको यांचा टाऊक वर डोळा.